तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव,
हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. खंत व्यक्त करतो की संजय आमचे केळकर किंवा अतुलजी आमचे बसलेले आहेत, आमचे सागरजी आहेत. अध्यक्ष महोदय, ही खरी भारतीय जनता पक्षाची माणसं, ही निष्ठावंत माणसं, यांनी आयुष्य त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या विचारांसाठी वेचलं. नाही, ते थोडी भाजपचे आहेत, तुम्ही तिघं भाजपचे, तुम्ही एवढ्या निष्ठेनं भाजपमध्ये राहिला, ते सगळीकडे फिरून आलेले आहेत.
जयंतराव, जयंतराव, मी आता अध्यक्ष खुर्चीवर बसला म्हणून मी काय उत्तर सांगू शकत नाही.
आपण बोलायचंच नाही साहेब, माझं फक्त ऐकायचं.
तुम्ही मेहरबानी करा, मेहरबानी करा.
त्यावेळी शेवटचा मुद्दा,
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर बसला म्हणून काही गोष्टी मी सांगू शकत नाही, एवढंच सांगतो.
बोलायचंच नाही तिथं, ती जागा न बोलण्यासाठीच आहे.
ज्यावेळी मी ज्या काही गोष्टी सांगेन ना, तर तुम्ही म्हणाल कोणतर तुम्ही जे निर्णय घेतले ते योग्य घेतले म्हणून, हेही सांगतो.
ते आपली खाजगी चर्चा झाली ना, आपण ज्यावेळी
मी अध्यक्षाच्या खुर्चीवर आहे म्हणून जास्त काय बोलत नाही. ह्या विषय
तुमच्या सगळ्या परिस्थितीची, वस्तुस्थितीची मला जाणीव आहे, म्हणून मी काय बोलतोय का, मी ह्या तिघांवर बोलतोय. हे निष्ठावंत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, सहकारी, लहानपणापासून या विचारावर वाढलेले श्रद्धेने त्यांना इकडे बसून हे नवे पाहुणे इथे येऊन बसलेले आहेत, हे कोपऱ्यात आणि हे इकडं, त्यामुळे हे पाहुणे ते जाऊन परत आलेले, परत गेलेले आहेत. त्यामुळे हे सगळे अध्यक्ष महोदय, ही जी खंत आहे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची, त्याच्यामुळे लोकसभेची परिस्थिती अशी झाली आहे आणि विधानसभेतही यांचा पराभव होईल आणि भारतीय जनता पक्ष खरा जो आहे तो शिल्लक राहील अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू, सन्माननीय सदस्य सुनील.
धन्यवाद.